मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. आज गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपणा सर्वांना, सातपूर ग्रामस्थांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. आज आनंदाची गोष्ट अशी की गोकुळभाऊ निगळ, सीमाताई आणि त्यांचे चिरंजीवांनी आज नवी कोरी छान अशी कार घेतलेली आहे. त्यांना आपण या नव्या खरेदीसाठी शुभेच्छा देऊया. आज गुढीपाडव्याचा दिवस आहे. मी गोकुळ भाऊंना विनंती करतो, साप्ताहिक सन्मानयुक्त आपल्या सर्वांनी प्रकाशन करावं. सर्वप्रथम महत्त्वाचं म्हणजे गुढीपाडवा आणि 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने साप्ताहिक सन्मानयुक्तचा गुढीपाडव्याचा अंक प्रकाशित होतो. आपली कारं या ठिकाणी आलेली आहेत. मी गोकुळ भाऊंना विनंती करतो, एक दोन शब्दामध्ये शुभेच्छा द्याव्यात.
प्रथम मी सन्मानयुक्तचं खूप आभारी आहे तर त्यांनी या ठिकाणी येऊन आम्हाला सन्मानयुक्तचं प्रकाशन आज करायला लावलं. आणि आज आपल्या सातपूर गावामध्ये काही वर्षापासून जी परंपरा चालू होत आलेली आहे, जी 12 गाड्याची, ती संध्याकाळी 7 वाजेला आपण ज्या त्र्यंबक रोडवरती 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होणार आहे, तरी लाखो संख्येने लोक उपस्थित राहतात. पाडव्याच्या, गुढीपाडव्याच्या सर्वांना, सर्व सातपूर ग्रामस्थांना, सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमची बहीण सीमाताई यांना सर्वप्रथम शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. आपण कार घेतलेली आहे नवीन आणि या निमित्ताने एक दोन शब्द शुभेच्छा द्याव्यात.
आज या ठिकाणी सन्मान युगच्या निमित्ताने सगळ्यांचा, म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी, जे सातपूरकरांसाठी एक सन्मानाचं काम आहे, ते सन्मान युगमधून आपल्याला सगळ्याला आठवड्याला मिळतं. तसेच आज पाडव्याच्या मुहूर्तावर सगळ्यांना पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आई जगदंबा सगळ्यांना सुखी समृद्धी आणि सगळ्यांना यश देवो एवढी शुभेच्छा देते. जय हिंद, जय भारत.
गणेश भाऊ निगळ, आज आपली खूप धावपळ आहे, तरीसुद्धा या व्यस्त वेळेमध्ये आपण या ठिकाणी आहात आणि आपल्याला विनंती करतो की आपण शुभेच्छा द्याव्यात.
सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच आमचे मार्गदर्शक आदरणीय गोकुळभाऊ निगळ यांनी सातपूर गावात नाही, मला वाटतं नाशिक जिल्ह्यात अशी गाडी नसलेली अशी मोठी गाडी, त्याबद्दल मी त्यांना पण खूप खूप शुभेच्छा देतो.
ओके, सुनील भाऊ मौले.
सातपूर ग्रामस्थांच्या वतीने मी आमचे मार्गदर्शक गोकुळ भाऊ निगळ यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तसंच त्यांनी भारतात एक नंबर असलेली गाडी घेतली त्यांनी. मी आताच अभिषेक दादांच्या तोंडून ऐकलं आहे, भारतामध्ये एक नंबर गाडी गोकुळ भाऊ निगळ यांनी घेतली आहे. सातपूरकरांचं हे भाग्यच म्हणावं लागेल. मी पुन्हा एकदा सातपूर ग्रामस्थांच्या वतीने गोकुळ भाऊ निगळ यांचं आणि अभिषेक दादा आणि ताईंचं पुन्हा एकदा कौतुक करतो आणि थांबतो.
पहिले गुढीपाडवाच्या व नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
इथून पुढचा प्रवास या गाडीमध्ये सुखाचा आणि समृद्धीचा हो. सातपूर जत्रोत्सव समितीचे अध्यक्ष श्री प्रकाशदादा निगळ आणि सर्वांना विनंती करतो की आपण सन्मानचं प्रकाशन करावं.
आणि यात्रोत्सवाचे मी दादांना विनंती करतो, शुभेच्छा द्याव्यात.
सालाबादप्रमाणे यावर्षी पण आपण गुढीपाडवा यात्रा उत्सव 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आपण साजरा करीत असतो दरवर्षी. वर्षाचे मी सर्व भाविकांना, मराठी बांधवांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Okay, thank you. आज गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांचे लाडके मित्र आणि सामाजिक कार्यकर्ते श्रीयुत संजय भाऊ जाधव हे त्यांच्या कार्यालयामध्ये आहेत. आपण सन्मानच्या या निमित्ताने या अंकाचं आज सर्वत्र वितरण होत आहे. मी संजय भाऊंना विनंती करतो की आपण शुभेच्छा द्याव्यात. हां.
नमस्कार. आज खरं तर गुढीपाडवा म्हणजे मराठी माणसाचं नवीन वर्ष सुरू होतं आणि या नवीन वर्षात सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जाधव परिवारातर्फे सातपूरकरांना, नाशिककरांना आणि आपल्याला महाराष्ट्रातले तमाम बांधव जे आहेत त्यांना या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके. आज गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने श्रीयुत दीपक वाकचौरे आणि वाकचौरे बंधूंनी एक छानसे असं वाहन घेतलेलं आहे आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने साप्ताहिक सन्मानयुगचा हा विशेष अंक या ठिकाणी आपण प्रसिद्ध करत आहोत. शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष आणि मातोश्री कन्स्ट्रक्शनचे संचालक श्रीयुत निवृत्ती अण्णा इंगोले यांच्या हस्ते आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते, किशोरजी निकम आणि आपणा सर्वांच्या हस्ते या अंकाचं आपण प्रकाशन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. निवृत्ती अण्णा, सन्मानच्या या गुढीपाडव्याच्या विशेष अंकाचं आपण प्रकाशन करतायत आणि दीपक भाऊंच्या गाडीची पण आपण पूजा केलेली आहे, त्यानिमित्ताने शुभेच्छा द्याव्यात.
खरं तर सन्मान म्हणजे सातपूरचं वैभव म्हटलं तर कुठं हे होणार नाही, कारण सन्मानच्या माध्यमातून अनेक लोकांना जे सातपूर किंवा परिसरातील घडामोडी या माहीत होत असतात. सन्मानच्या या नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या अंकास माझ्या इंगोले परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देतो. तसंच दीपक शेठ वाकचौरे यांनी आज ही नवीन कार या मुहूर्तावर घेतली, त्यांना मी माझ्या इंगोले परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो.
शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष किशोरजी निकम यांना विनंती करतो की आपण शुभेच्छा द्याव्यात.
सन्मान म्हणजे सातपूरचा श्वास. सातपूरमध्ये काय घडामोडी चाललेल्या आहे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल, सन्मान आपण दर शनिवारीची वाट बघत असतो, कधी सन्मान आपल्या हातात मिळेल. सन्मान वाचल्याशिवाय आपला शनिवार पूर्णच होत नाही. त्या माझ्याकडनं व माझ्या परिवारातर्फे सन्मानना गुढीपाडव्याच्या व मराठी नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आमचे मित्र दीपक वाकचौरे व जितेंद्र वाकचौरे यांनी नवीन गाडी घेतल्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन.
ओके. हॉटेलचे ते माहीत नाही.
परंतु आपण Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.